100 किलो वजन असलेला हा कालभैरव मंदिरातील दगड सगळ्यांनी फक्त एक एक बोट लावून उचलला. जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपले का माझ्या पहिल्या शॉर्ट व्लॉगमध्ये. तर आज होता रविवार. मला मित्राचा फोन आला आणि आम्ही निघालो कालभैरव मंदिराकडे. पुढे आम्ही पोहोचलो वळद उंबरगाव येथील कालभैरव मंदिरात. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर असं काही घडणार होतं ज्याचा आम्ही विचार सुद्धा केला नव्हता. येथील कालभैरवांची मूर्ती इतकी प्रसन्न आहे की ती बघतच राहावी असं वाटतं. मंदिरात दर्शन करून आम्ही बाहेर बसलो होतो, तर आमचा एक मित्र शुभम या ठिकाणी भेटला. नंतर काय, मग आमच्यात लागली पैज, येथे असलेला दगडी गोटा कोण उचलतो. तर पहिले प्रसादनी छोटा गोटा उचलून खांद्यावरून टाकला. मग काय, पुढे पैज लागली की मोठा गोटा कोण उचलतो. सगळ्यांनी उचलण्याचा प्रयत्न केला, पण कोणाकडूनच उचलला गेला नाही. मग काय, आम्ही येथे असलेल्या एका पुजारींना बोलवलं. त्यांनी सांगितलं की सगळ्यांनी एक एक बोट लावा व तो उचलला गेला. ते उचलायच्या आधी देवाचं नाव घ्यायला लावत. नंतर काय, मग आम्ही म्हटलं की मोठा गोटा उचलू, तर ते म्हटले की यासाठी 11 लोक लागतात. तर मग आम्ही 11 जण गोळा करून पुन्हा पुजारींना बोलवलं. तो 100 किलोचा मोठा गोटा सगळ्यांनी फक्त एक एक बोट लावून उचलला. हा चमत्कार बघून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.